नमस्कार, जय भीम. आज मी तुम्हाला भारताच्या इतिहासातील लपवलेले पाच प्रश्न हे सांगणार आहेत, म्हणजे तुमच्यासमोर मांडणार आहेत. त्याची उत्तरे फक्त दोनच दोनच ऑप्शन असतील, एक बराबर असतील आणि एक चूक असतील. तर त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे. तर मग चला तर आपण सुरुवात करूया. भारताच्या इतिहासातील लपविलेले पाच प्रश्न कोणते? प्रश्न क्रमांक एक, देश गेला खड्ड्यात, देशाचे होऊ द्या तीन तुकडे, पंतप्रधान पदासाठी हपापलेला जगातील एकमेव व्यक्ती कोण? Option A Mohammad Ali Jinnah, option B Pandit Nehru. प्रश्न क्रमांक दोन, चार मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस देश का बंटवारा मेरे लाश पर से होगा, हजारोच्या संख्येमध्ये म्हणणारा व्यक्ती कोण? Option A Pandit Nehru, option B Mahatma Gandhi. प्रश्न क्रमांक तीन, सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस क्रांतिकारी चंद्रशेखर आझाद यांची मुखबिरी करणारा व्यक्ती कोण? Option A Pandit Nehru, option B Veerbhadra Tiwari. प्रश्न क्रमांक चार, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांना शिक्षणासाठी दारे उघडे केलीत, त्यांचा कडाडून विरोध करणारा व्यक्ती कोण? Option A Lokmanya Tilak, option B Gopal Ganesh Agarkar. प्रश्न पाच, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असं म्हणणारा व्यक्ती कोण? Option A Mahatma Gandhi, option B Netaji Subhashchandra Bose. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.